जादूटोणा विरोधी कायद्याचं कायद्यात रूपांतर, दाभोलकरांच्या मारेकऱ्यांचा सुगावा लागण्यासाठी मुंबईत भायखळा ते आझाद मैदानात मोर्चा काढण्यात आला. पाहूया याच संदर्भातला एक रिपोर्ट.
जादूटोणा विरोधी विधेयक संमत झालंच पाहिजे.
जादूटोणा विरोधी विधेयकाचं रूपांतर कायद्यात व्हावं यासाठी मुंबईतल्या राणीबाग ते आझाद मैदान मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात प्रकाश करात, प्रकाश रेड्डी, मेधा पाटकर, श्यामसुंदर सोनार, मुक्ता दाभोलकर आणि हमीद दाभोलकर यांचा सहभाग होता. तसंच असंख्य नेते आणि सामान्य नागरिकही या मोर्चात सहभागी झाले होते. डॉक्टर नरेंद्र दाभोलकर यांची पुण्यात 20 ऑगस्टला हत्या करण्यात आली. त्यानंतर सरकारनं तातडीनं जादूटोणा विरोधी विधेयक तातडीनं आणलं. मात्र हिवाळी अधिवेशनात या अध्यादेशाचं रूपांतर कायद्यात होण्याची गरज आहे अशी मागणी या सगळ्यांनी मोर्चाद्वारे केली आहे.
आम्ही शासनापर्यंत आमचा आवाज विवेकाच्या माध्यमातून पोहोचवू इच्छितो. येथे फक्त अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे कार्यकर्ते नाहीत, तर महाराष्ट्रातल्या सर्व परिवर्तनवादी चळवळींशी संबंधित लोक आहेत. तसेच वारकरी संप्रदायाचेही प्रतिनिधीच नव्हे तर अनेक वारकरी या मोर्चात सहभागी झालेले आहेत.
हा कायदा आहे तो जादूटोणा विरोधी आहे, अघोरी प्रथेविरुद्ध आहे, नरबळी विरोधी आहे आणि असा कायदा हा धर्माच्या विरोधी मुळीच नाही. त्यामुळे याच्यामध्ये प्रबोधन जे आहे ते प्रबोधन हे अनेक वर्ष चालू आहे, त्यामुळे आता हा प्रश्न येत नाही.
हा कायदा दाभोलकरांच्या हत्येनंतर सुद्धा एक प्रकारे हौतात्म्य स्वीकारून सुद्धा जर पास झाला नाही तर त्यांच्या पक्षाला मतं सुद्धा मिळणार नाही. म्हणून हर्षवर्धन पाटील व्हीप काढतायत, हे चांगलंच आहे, परंतु विधानमंडळाच्या आधी सर्वच पक्षांनी व्हीप काढायला पाहिजे. हा कुठल्याही धर्मा किंवा पक्षाविरुद्धचा कायदा नाही.
डॉक्टर दाभोलकर की हत्या के बाद 100 दिन हो चुका है और हम चाहते हैं कि इस पर उचित कार्रवाई जो नहीं हुई है उसके लिए उचित कार्रवाई हो, ताकि उनके जो हत्यारे उसको पकड़ा जाए और उसके खिलाफ मुकदमा चलाया जाए.
समाजातल्या अनिष्ट प्रथा आणि रूढी त्यांच्या झापडाखाली वावरणाऱ्या समाजाला या गर्तेतून बाहेर काढावं म्हणून नरेंद्र दाभोलकरांनी आयुष्य खर्ची घातलं. मात्र अजूनही हा कायदा झालेला नाही. हिवाळी अधिवेशनात अध्यादेशाचं रूपांतर कायद्यात होईल असं आश्वासन संसदीय कामकाज मंत्री हर्षवर्धन पाटील यांनी दिलंय.
साधारणतः आमची 12 विधेयकं आम्ही आता या अधिवेशनामध्ये मांडतोय. त्यापैकी जादूटोणा विरोधी विधेयक जे आहे त्याचा ऑर्डिनन्स आम्ही ऑलरेडी काढलेला आहे, अध्यादेश आम्ही काढलेला आहे, त्याचं रूपांतर आम्हाला बिलामध्ये करावं लागेल आणि ते पहिल्या दिवशी आम्ही बिल इंट्रोड्यूस करू आणि त्यानंतर अध्यक्ष जी वेळ ठरवून देतील त्या वेळेला ते बिल चर्चेला आणलं जाईल. ज्यावेळेस सरकारच्या वतीने ही कमिटमेंट केली जाते त्यावेळी निश्चितच सत्ताधारी पक्षाचे जे आमदार असतील त्यांना ह्या बिलाच्याच बाजूनी मतदान करावं लागेल आवश्यकता पडली तर. आणि मला असं वाटतं हे बिल या अधिवेशनामध्ये मंजूर करून घेण्याचा आमचा प्रयत्न राहील.
महाराष्ट्रातल्या जनतेनं डोळस श्रद्धा ठेवावी या मताचे नरेंद्र दाभोलकर होते. म्हणूनच त्यांनी जादूटोणा विरोधी कायदा आणण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा केली. त्यांच्या हत्येनंतर सरकारनं अध्यादेश तर जारी केलाय, मात्र आता पुरोगामी महाराष्ट्राला प्रतीक्षा आहे ती या अध्यादेशाचं रूपांतर कायद्यात होण्याची. तो सरकार आणणार का हा प्रश्न कायदा अस्तित्वात येईपर्यंत तरी कायमच राहणार आहे. जयेश वाणी, जय महाराष्ट्र, मुंबई.